विस्कटलेली, अस्वच्छ, धूळ असलेली, सामान अस्ताव्यस्त पडलेली बेडरूम कोणाला बरं आवडेल? त्या बेडरूममध्ये जायची इच्छाही होणार नाही आणि तिथे आराम करायची तर अजिबातच इच्छा होणार नाही. पण आता उन्हाळ्यामुळे इतकी धूळ घरात येते की वेळोवेळी क्लिनिंग करणंही गरजेचं असतं आणि आता जास्त धूळ येत असल्यामुळे आपलं क्लिनिंगचं कामही जास्तच वाढतं. बेडरूम म्हटलं की आपण विसावा, विश्रांती घेण्यासाठी बेडरूममध्ये येतो. आपल्याला निवांत एक वेळ हवा असतो जो स्वतःसाठी आपण काढतो आणि बाकीची इतर सगळी कामं करून आपण आराम करण्यासाठी बेडरूममध्ये येतो. तर आपली बेडरूम ही स्वच्छ, फ्रेश, नीटनेटकी असायलाच पाहिजे. तर आत्ता तुम्ही बघू शकता बेडरूमची अवस्था काय आहे. अशीच नेहमी नसते, पण कधी घाईघाईमध्ये अशी अवस्था होते, जर दुपारी कोणी झोपलं असेल तर बेडची अवस्था. तर आज मी तुमच्याशी Bedroom Cleaning आणि बेडरूम ऑर्गनाईज कशी ठेवायची हेच थोडक्यात सांगणार आहे. तर हाय, हॅलो, नमस्कार, मी नीता आणि पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलच्या या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर बेडरूममध्ये एंटर केल्यानंतर जी सगळ्यात जास्त किंवा मोठी दिसणारी गोष्ट ती म्हणजे आपला बेड. सगळ्यात आधी आपलं लक्ष जातं ते म्हणजे बेडकडे, कारण बेडरूममध्ये सगळ्यात मोठं जे फर्निचर किंवा मोठं जे सामान असतं ते बेड असतं. तर आपला बेड जर नीटनेटका असेल, आपली बेडशीट स्वच्छ असेल तर अर्धं काम तर आपलं तिथेच होऊन जातं. आणि बेडशीटही जर तुमच्या घरी लहान मुलं असतील तर प्रत्येक तीन ते चार दिवसांनी चेंज करा किंवा मग आठवड्याला एकदा बेडशीट चेंज केलीच पाहिजे आणि उन्हाळ्यात तर आता जास्त गरज असते. तर सगळ्यात आधी मी बेडशीट तर चेंज केली नाही, पण बेडशीट टाईट करून घेतली आणि काही अंथरूण पांघरून त्यावर असेल तर तेही नीटनेटकं ठेवायचं, पिलोही व्यवस्थित ठेवायच्या. तर हे सगळं नीट केल्यानंतर बेड एकदम नीटनेटका दिसतोय आणि अर्धं काम झाल्यासारखं वाटतंय. त्यानंतर येते dressing table cleaning and organization. माझा ड्रेसिंग टेबल हा खूप मोठा आहे. ऑर्गनाईज तर मी बरेचदा करते, पण बरेचदा ते विस्कटतेही. पण तुमच्याकडे मोठा असू देत किंवा छोटा असू देत, ड्रेसिंग टेबल क्लीन असणं खूप गरजेचं आहे. त्याचे जे मिरर असतात ते क्लीन असले पाहिजे. आपण कितीदा तरी मिररमध्ये बघतो आणि मिरर जर अस्वच्छ असतील तर ते चांगले वाटत नाही. तर मिरर एकदम क्लीन करा. हे काम प्रत्येक तीन ते चार दिवसांनी केलं तर तुमचे मिरर अधि अजिबात खराब होणार नाही आणि ते नेहमी जसेच्या तसे म्हणजेच क्लीन राहतील. त्यानंतर आपल्याला बरेचदा अशी सवय असते की काहीही वस्तू आतली काढली की टेबलवर ठेवायची. जर टेबल क्लीन असला तरी तो छान दिसतो आणि खूप साऱ्या वस्तू त्यावर ठेवायच्या असतील तर छान ऑर्गनायझर घ्या, म्हणजे व्यवस्थित ऑर्गनाईज करून गोष्टी ठेवता येतील किंवा मग अगदी लिमिटेड गोष्टी ज्या नेहमी आपल्याला लागतात तशाच गोष्टी ठेवा. तर खालचा टेबल मला क्लीन करायचा आहे, पण ही जी क्लीनिंग असते वरची ती पंधरा दिवसातनं एक महिन्यातनं मी कधीतरी करते. बाकीचं मिरर क्लीनिंग किंवा ड्रेसिंग टेबल क्लीनिंग हे प्रत्येक आठवड्याला होत असतं. तर खालचे जे टेबल आहे त्यावरही बरेचदा वस्तू असतात, नसतात असं अजिबात नाही आहे, कारण घाईघाईमध्ये आपण स्वतःही त्यावर काहीतरी वस्तू ठेवतो आणि ती राहते एक दिवस दोन दिवस, पण ती लगेच वेळच्या वेळी जागच्या जागी ठेवणंही गरजेचं आहे. त्यानंतर घाईघाईत आपल्याला कपडे इकडे तिकडे ठेवायची सवय असते. बाहेरून कपडे घालून आलो की लगेच ते धुवायला न टाकता वॉर्डरोबमध्येही ठेवायचे नसतात, त्यामुळे एखादी चेअर किंवा बेड असं आपल्याकडे असेल की ज्यावर असे कपडे आपण टांगतो. सो मला माझ्या वॉर्डरोबची सगळ्यात आवडणारी गोष्ट म्हणजे हे छोटंसं काय म्हणू आपण शकतो त्याला, म्हणजे डोअरला कपडे हँगिंग न करता आम्ही इथे एक हिडन हँगिंग असं बनवलं आहे. त्यामध्ये जे यूज्ड कपडे असतात, म्हणजे आपल्याला जे रिपीट घालायचे असतात ते कपडे तिथे हँग केले जातात. जी गोष्ट मला खूप आवडते. म्हणजे दरवाजाला कपडे टांगलेले आता चांगले दिसत नाही आणि इकडे तिकडे ठेवलेले तर अजिबातच चांगले दिसत नाही. सो ही एक बेस्ट आयडिया होती. त्यानंतर आता स्टडी टेबल. तर लहान मुलं घरात असले की पसारा होणारच, सामान इकडचं तिकडे होणारच. आणि लहान मुलांना सवय असते की ज्या वेस्ट गोष्टी असतात, म्हणजे इव्हन बॉटल, बॉटलचं झाकण, पेन, काही पण असू देत, ज्या आपण वेस्ट फेकायच्या गोष्टी असतात, इव्हन कार्डबोर्डचा बॉक्सही, त्यातून त्यांना काहीतरी नवीन बनवायचं असते. बेस्ट आउट ऑफ वेस्ट ही त्यांच म्हणजे त्यांना स्कूलमध्ये शिकवलं जातं किंवा काही ना काही त्यांना एक्सपेरिमेंट करायचे असतात, म्हणून तो पसारा त्यांच्या स्टडी टेबलवर असतो. तर पण ती गोष्ट ठीक आहे, करत असतात, सगळी मुलं करत असतात, पण तो आवरणंही आपलंच काम आहे, कारण मुलांना तेवढं कळत नाही. जर कळत असेल तर तीही गोष्ट तुम्ही त्यांना शिकवा, म्हणजे तेवढा पसारा होणार नाही. तर रियांशचा स्टडी टेबल मी व्यवस्थित आवरून घेतला. तो आज जरी आवरला तरी उद्या परवा तो तसाच होणार आहे. सो ही ही गोष्ट वारंवार करण्यासारखी आहे. त्यानंतर आपली बेडरूम ही अट्रॅक्टिव्ह दिसते आपल्या घरात जे कर्टन्स आहेत त्यामुळे. बऱ्याच जणांना कलरफुल कर्टन्स आवडतात, पण स्पेशली आम्हाला छान सोबर सिम्पल कलर आवडतात आणि वॉर्म कलर असले की ते कधीच जुने वाटत नाही, नेहमी फ्रेश दिसतात.
इवन बेडरूममध्येच नाही तर पूर्ण घरामध्ये आम्ही असेच कर्टन्स निवडले आहेत आणि अशाच मॅक्सिमम गोष्टी आहेत. तर कर्टन्सही मॅक्सिमम टाईम लागलेले असतात, पण कधीतरी असे फोल्ड करून ठेवले की बेडरूम थोडीशी एक चेंज वाटते आणि छानही वाटतं. आणि ज्या धुवायच्या गोष्टी असतात त्या मी बाथरूममध्येच ठेवते, म्हणजे त्यासाठी काही अशी एक वेगळी बास्केट ठेवलेली नाही आहे. उगाच तो पसारा दिसतो, कारण बे बाथरूमही मोठ्या आहेत आणि तिथेही कपडे स्टोअर करता येतात जे धुणारे कपडे असतात. त्यानंतर येतो आपला बेडचा साईड टेबल. साईड टेबलवरही बऱ्याच वस्तू ठेवल्या जातात. अननेसेसरी आपण ड्रॉवरमधल्या गोष्टी काढतो आणि त्या साईड टेबलवर ठेवतो, पण तो जर क्लीन असेल तर खूप छान वाटतं. त्यानंतर ड्रॉवरमध्येही, आता मी ड्रॉवर ओपन करून दाखवत नाही, पण ड्रॉवरमध्येही खूप जास्त अशा गोष्टी आहेत ज्या, अ, कामाच्या नाही आहेत किंवा मग, अ, अननेसेसरी ड्रॉवरमध्ये ठेवल्या जातात. तर ड्रॉवर्सही मला क्लीन करायचे आहेत, पण ते कसं मंथली काम असतं. Bedroom Cleaning जे मी आत्ता तुमच्याशी शेअर करते आहे ते प्रत्येक चार पाच दिवसांनी आपल्याला करायची गरज आहे. गोष्टी आपल्याला हव्या असतात, पण जितक्या जास्त गोष्टी असतील तितकं आपलं क्लिनिंगचं काम वाढतं आणि आपल्याला वाटतं की आपल्याकडे सगळ्या गोष्टी असल्या पाहिजेत, पण त्यामुळे आपलं कामही वाढतं. बेड बॅग खूप सुंदर दिसतो, त्यामुळे आपल्या बेडरूमची शोभा वाढते, पण तो इतकेदा क्लीन करावा लागतो कारण त्यावर खूप धूळ बसते. सो प्रत्येक वेळी तो क्लीन करणंही गरजेचं आहे. त्यानंतर पेंटिंग्स किंवा मग तुमच्याकडे आर्टिफिशियल प्लांट्स असतील तर तेही वेळच्या वेळी, अ, स्वच्छ करणं गरजेचं आहे, त्यावरही खूप जास्त धूळ बसते. तर ही पेंटिंग जी आहे ती आम्ही वॉल मंत्रावरून ऑर्डर केलेली, जी आता दीड वर्ष होईल पण अजूनही सगळ्यांना आल्यानंतर ती पेंटिंग खूप आवडते. तर ऑलमोस्ट क्लिनिंग झालेली आहे. त्यानंतर बेडरूममधला, अ, सगळ्यात मोठा फर्निचर किंवा मोठा जी गोष्ट दिसते मोठी ती म्हणजे आमचा वॉर्डरोब. तर त्यासाठी मी कॉलिन न वापरता किंवा साधं पाण्याने न पुसता हे माझ्याकडे एक वूड फर्निचर पॉलिश म्हणून आहे, ज्याने, अ, वॉर्डरोब असू देत किंवा हे कोणतंही वूड फर्निचर असू देत ते छान स्वच्छ निघतं आणि छान शाईन करतं. तर तुम्ही बघू शकता मी आता हा फक्त एक वॉर्डरोबचा, अ, एक तुम्हाला स्वच्छ करून दाखवला. आत्ता व्हिडिओ थ्रू कळलं नसेल पण त्यावर मस्त शाईन आली आहे. आणि हे काम ॲक्च्युली अश्विनचं असतं, पण आज मी पूर्ण बेडरूमची क्लिनिंग करत होते म्हणून मी हे तुमच्याशी शेअर करते आहे. आणि या प्रोडक्टची लिंक मला मिळाली तर नक्की मी तुमच्याशी शेअर करेल. जर वॉर्डरोब मॅट असेल तर त्यावर हातांचे डागसुद्धा उमटतात आणि ते पाण्याने स्वच्छ होत नाही, त्यासाठी असं काहीतरीच प्रोडक्ट लागतं जे खूप छान आहे आणि त्यांनी खरंच शाईन येते. त्यानंतर जर विंडो असेल, आता फ्रेंच विंडो असो किंवा मग अशी छोटी विंडो असो, त्याचे ग्लासेसही क्लीन असलेत तर ते स्वच्छ दिसतात. आता ही जी विंडो आहे ती जास्त स्वच्छ करायची गरज पडत नाही, फक्त काच स्वच्छ करावे लागतात, कारण तिथे असं ठेवण्यासारखं काहीच नाही आहे. जागा असली असती तर तिथेही काही वस्तू ठेवल्या गेल्या असत्या आणि तीही स्वच्छ करावी लागली असती. तर माझी बेडरूमची ऑलमोस्ट सगळं स्वच्छ करून झालेलं आहे आणि ही आमची मास्टर बेडरूम आहे. आणखी एक चाइल्ड बेडरूम आहे, त्याचाही व्हिडिओ मी लवकरच तुमच्याशी शेअर करेल. आणि या बेडरूमला अटॅच बाल्कनी आहे. सो बेडरूम तर आपण स्वच्छ केली, पण बेडरूममध्ये आल्यानंतर बरेचदा बाल्कनीमध्ये जाणं होतं. सो आपली बाल्कनीही स्वच्छ असली पाहिजे, कारण बाल्कनी जर धूळ असेल तिकडे तर काहीच उपयोग नाही बेडरूम स्वच्छ करण्याचा. बाल्कनीमध्ये गेल्यानंतर पाय खराब चप्पल वापरत असाल तुम्ही घरी तर गुड, नाहीतर मग लहान मुलं असतील तर ते तसेच जातात आणि तेच पाय घेऊन पूर्ण फ्लोअरवर किंवा बेडवर मग तो पसारा होतो आणि सगळीकडे धूळच धूळ. सो बेडरूममध्ये बेडरूमला अटॅच जर बाल्कनी असेल किंवा वॉशरूमही आपलं अगदी क्लीन असलं पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं आणि जे रोजच्या रोज आपण काम करतो ते म्हणजे फ्लोअर क्लीनिंग. तर फ्लोअर क्लीन आहे, आज बेडरूमही स्वच्छ झाली आहे. जर रिअल प्लांट ठेवता आले नाही तर असे आर्टिफिशियल थोडे प्लांट ठेवा, ज्यामुळे पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि एकदम फ्रेश आणि मस्त वाटतं असं. तर बेडरूमची पहिली अवस्था कशी होती आणि आत्ता कशी आहे हे तुम्ही बघू शकता. तर अशी प्रत्येक आठवड्याला किंवा चार ते पाच दिवसानंतर अशी क्लिनिंग होत असते आणि क्लिनिंग केल्यानंतर बेडरूम खूप प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वाटतं. तुझी बेडरूम मोठी आहे त्यामुळे ती सुटसुटीत वाटते आणि त्यामुळे तू एवढ्या सगळ्या गोष्टी तिथे ठेवू शकलीस, तर ते पण खरं आहे. पण आपली बेडरूम जेवढी असेल तर त्यानुसार आपण त्याचं ऑर्गनायझेशन केलं पाहिजे. म्हणजे खूप गजबज असं सामान कधीच भरू नका, ॲटलिस्ट बेडरूममध्ये तरी. बेडरूममध्ये म्हणजे आपण रात्री निवांत आराम करण्यासाठी जात असतो. खूप जास्त गजबजलेली बेडरूम असेल तर चांगलंही नसतं आणि तिथे फ्रेश फील होणार नाही. त्यामुळे जेवढ्या गोष्टी तुम्हाला गरजेच्या आहेत आणि सुटसुटीत करता येतील तेवढ्या गोष्टी तुम्ही करण्याचा प्रयत्न करा. आणि ऑर्गनायझेशन जर व्यवस्थित ठेवलं तर छोटी असू देत किंवा मग मोठी असू देत, बेडरूम नेहमी प्रसन्न आणि वेल ऑर्गनाइज्ड राहील. तर तुम्ही बघू शकता आता पूर्ण क्लिनिंग केल्यानंतर bedroom, floor, wardrobe, bed, curtains, even सगळी बेडरूम एकदम फ्रेश आणि नीटनेटकी दिसतीये.
तर रात्रीच्या वेळी वॉर्म लाईट लावले जातात, खूप छान वाटतं. तर सगळ्या अँगलनी मी माझ्या बेडरूमचा टूर तुमच्याशी शेअर केलेला आहे आणि I hope आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि हो, कमेंट करायला विसरू नका. चला मग उद्या भेटूया परत एका नवीन छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्त रहा. Bye bye.